मालवण पुतळा प्रकरणी रात्री उशिरा बैठक पार पडली. शिवरायांचा पुतळा कोसळल्याची कारणं या बैठकीत या संदर्भात चर्चा झालेली आहे. तर मालवण पुतळा प्रकरणी रात्री उशिरा बैठक पार पडली आणि या वेळेस शिवरायांचा पुतळा कोसळण्याची कारणं शोधण्यासाठी समिती स्थापित केलेली आहे. नौदल राज्य शासनाची ही संयुक्त तांत्रिक समिती असणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात निर्देश दिले. तर मालवण तालुक्यातील राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामागची कारणं शोधणं आणि एकूणच या दुर्दैवी घटनेसंदर्भातील विस्तृत कारणमीमांसा करण्यासाठी स्थापत्य अभियंते तज्ज्ञ तसंच IIT तसंच नौदलाच्या अधिकाऱ्यांचा समावेश असलेली एक तांत्रिक संयुक्त समिती नेमण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलाय. या घटनेसंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुधवारी रात्री उशिरा वर्षा या शासकीय निवासस्थानी बैठक बोलावली. तर या बैठकीमध्ये नेमके काय निर्णय झालेत पाहूयात. नव्या भव्य पुतळ्याची निर्मिती होणार आहे. तज्ज्ञ समिती घटनेची जबाबदारी निश्चित करणार आहे. छत्रपती शिवरायांचा त्यांच्या कर्तृत्वाला साजेसा भव्य पुतळा या ठिकाणी उभारला जाईल. उत्तम शिल्पकार, स्थापत्य अभियंते तज्ज्ञ, नौदलाचे अधिकारी यांची एक समिती असेल. JJ School of Arts IIT स्थापत्य अभियंत्याची मदत घेतली जाणार आहे. भविष्यामध्ये अशा दुर्घटना पुन्हा घडू नये याची खबरदारी घेण्याचे निर्देश दिले गेले. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडले. डॅरिल, उशिरा ही बैठक पार पडलेली आहे, कोणकोणते महत्त्वाचे निर्णय या बैठकीत घेतले गेलेत?
नक्की जगदीश, आपण पाहिलं तर मालवण येथे शिवाजी महाराजांचा जो पुतळा होता तो कोसळल्यानंतर एकंदरीत राजकारण जो आहे तो तापलेला आहे आणि या संदर्भात काल रात्री उशिरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी एक महत्वाची बैठक पार पडली. या बैठकीत स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. त्यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून या बैठकीत जोडले गेले होते आणि त्याचसोबत अनेक महत्वाचे जे अधिकारी आहेत ते देखील उपस्थित होते. मंत्री दीपक केसरकर असतील, मंत्री रवींद्र चव्हाण असतील, हे देखील या बैठकीत उपस्थित होते आणि नौदल चे अधिकारी देखील या बैठकीत उपस्थित होते. आणि या बैठकीत आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक समिती गठीत करण्याचे निर्देश दिले आहेत. IIT असेल किंवा नौदल अधिकारी असतील यांची एक समिती गठीत करण्यात येणार आहे. त्याचसोबत आपण जर पाहिलं तर या प्रकरणावरून महाराष्ट्रात एकंदरीत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे.
जी
DGP Rashmi Shukla हे देखील या उपस्थित होत्या आणि यापुढे कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी देखील पोलीस प्रशासनाने खबरदारी घ्यावी असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या बैठकीत दिले आहेत.
जी डॅरिल, तुम्ही असेच जोडले गेले राहा, आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे.
जगदीश.